5 सवयी ज्या तुमचे आयुष्य बदलतील. या 5 सोप्या सवयी तुमच्या जीवनात मोठे आणि सकारात्मक बदल घडवू शकतात. या सवयी नियमितपणे पाळल्यास तुम्हाला अधिक समाधान, ऊर्जा आणि उत्पादकता मिळेल. 1. लवकर उठा. Early wake up. ही सवय तुमच्या दिवसाची दिशा ठरवते. सकाळी लवकर उठल्याने तुम्हाला कामासाठी किंवा स्वतःसाठी अधिक वेळ मिळतो. सुरुवातीला तुमच्या नेहमीच्या वेळेपेक्षा 15 ते 30 मिनिटे लवकर उठण्याचा प्रयत्न करा. हळूहळू ही वेळ वाढवा. तुमचा अलार्म फोन तुमच्या बेडपासून थोड्या लांब अंतरावर ठेवा, जेणेकरून तो बंद करण्यासाठी तुम्हाला उठावेच लागेल. उठल्यावर लगेच पाणी प्या, यामुळे शरीराला ताजेतवाने वाटते आणि आळस झटकला जातो. भावे, शांतता आणि एकाग्रता. लवकर उठल्याने तुम्हाला दिवसाची शांतपणे सुरुवात करता येते, ज्यामुळे मानसिक स्पष्टता येते. नियोजनासाठी वेळ. तुम्हाला तुमचा दिवस व्यवस्थित नियोजित करण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो, ज्यामुळे घाई टाळता येते. स्वतःसाठी वेळ. व्यायाम, ध्यान किंवा वाचन यांसारख्या वैयक्तिक गोष्टींसाठी तुम्हाला अधिक वेळ मिळतो. पॉझिटिव्ह सुरुवात. दिवसाची सकारात्मक सुरुवात केल्याने संपूर्ण दिवस उत्साहात जातो. 2. पाणी प्या आणि शरीर ताणून घ्या. शरीराला पाण्याची आणि हालचालीची गरज असते. या दोन गोष्टी लगेच केल्याने शरीर आणि मन दोन्ही जागे होतात. झोपेतून उठल्या उठल्या 1 ते 2 ग्लास कोमट पाणी प्या. पाणी पिल्यानंतर 5 ते 10 मिनिटे साधे स्ट्रेचिंग किंवा योगासने करा. भावे, चयापचय सुधारतो. पाणी पिल्याने शरीराचे चयापचय म्हणजे मेटाबॉलिझम सुधारते आणि पचनक्रिया व्यवस्थित होते. आळस कमी होतो, शरीराला ऊर्जा मिळते आणि सकाळचा आळस दूर होतो. रक्तप्रवाह सुधारतो. स्ट्रेचिंगमुळे शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो, मांसपेशींना आराम मिळतो आणि शरीरात लवचिकता येते. मन शांत होते. हलके व्यायाम केल्याने मन शांत होते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते. 3. दिवसाचे नियोजन करा. दिवस सुरू करण्यापूर्वी त्याचे नियोजन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे तुम्हाला कामाची स्पष्टता मिळते आणि वेळेचा योग्य वापर होतो. सकाळी 10 ते 15 मिनिटे काढून आज तुम्हाला कोणती कामे करायची आहेत याची एक छोटी यादी बनवा. या यादीमध्ये सर्वात आधी 3 ते 5 महत्त्वाची कामे म्हणजेच प्रायोरिटीज लिहा. तुम्ही यासाठी डायरी, नोटबुक किंवा मोबाईल ॲप्सचा वापर करू शकता. भावे, कामात शिस्त येते. नियोजनामुळे कामाची दिशा स्पष्ट होते आणि वेळेची बचत होते. लक्ष केंद्रित राहते. कोणत्या कामाला प्राधान्य द्यायचे हे ठरल्याने तुमची एकाग्रता वाढते. तणाव कमी होतो. कामाचा डोंगर पाहून येणारा तणाव कमी होतो, कारण तुम्हाला काय करायचे आहे याची स्पष्ट कल्पना असते. उत्पादकता वाढते. नियोजनामुळे तुमची उत्पादकता वाढते आणि तुम्ही ठरवलेली कामे वेळेत पूर्ण करू शकता. 4. काहीतरी सकारात्मक वाचा किंवा ऐका.
तुमच्या दिवसाची सुरुवात सकारात्मक विचारांनी करणे आवश्यक आहे. यामुळे तुमचा दृष्टिकोन सकारात्मक राहतो आणि तुम्हाला प्रेरणा मिळते. भावे, 10 ते 15 मिनिटे एखादे प्रेरणादायी पुस्तक, लेख किंवा विचार म्हणजेच कोट्स वाचा. तुम्ही प्रेरक पॉडकास्ट किंवा ऑडिओ बुक ऐकू शकता. तुमच्या आवडीच्या प्रेरणादायी व्यक्तींचा छोटा व्हिडिओ पाहू शकता. पॉझिटिव्ह विचार. मन सकारात्मक विचारांनी भरले जाते, ज्यामुळे दिवसाची चांगली सुरुवात होते. प्रेरणा मिळते, नवीन विचार मिळतात आणि तुम्हाला तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करण्याची प्रेरणा मिळते. ज्ञान वाढते. दररोज काहीतरी नवीन शिकायला मिळते, ज्यामुळे तुमच्या ज्ञानात भर पडते. मानसिक शांती. बाहेरील नकारात्मक विचारांपासून दूर राहून तुम्हाला मानसिक शांती मिळते. 5. कृतज्ञता व्यक्त करा. आपल्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे ही एक शक्तिशाली सवय आहे, जी तुम्हाला आनंदी आणि समाधानी ठेवते. भावे, दिवसातून 5 मिनिटे स्वतःसाठी काढा आणि अशा 3 ते 5 गोष्टींचा विचार करा, ज्याबद्दल तुम्ही खरोखर कृतज्ञ आहात. तुम्ही या गोष्टी एका डायरीमध्ये लिहू शकता किंवा मनातल्या मनात त्यांचे स्मरण करू शकता. हे छोटेसे काम तुम्हाला नकारात्मकतेपासून दूर ठेवते. भावे, सकारात्मक दृष्टिकोन. जीवनाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन अधिक सकारात्मक होतो. आनंद आणि समाधान. तुम्हाला लहान सहान गोष्टींमध्येही आनंद शोधायला शिकवते, ज्यामुळे समाधान वाटते. तणाव कमी होतो. नकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित केल्याने तणाव कमी होतो. संबंध सुधारतात. कृतज्ञता व्यक्त केल्याने तुमचे नातेसंबंध अधिक दृढ होतात, कारण तुम्ही इतरांबद्दल आदर व्यक्त करता.